आवाजावरून समजलंच असेल की किती छान कुरकुरीत झालेले आहेत आपले कोबी मंचुरियन. तर परफेक्ट आपल्याला गाड्यावरती भेटतात तसे कोबी मंचुरियन कसे बनवायचे घरच्या घरी, अगदी घरच्या वस्तू वापरून. तर चला तर पाहूयात कसं बनवायचं कोबी मंचुरियन घरच्या घरी एकदम स्ट्रीट स्टाईल. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कारण ह्यात मी ॲड केलेलं आहे की हे कोबी मंचुरियनची ग्रेव्ही कशी बनवायची, ते ग्रेव्हीची ही रेसिपी मी इथे शेअर केलेली आहे. तर खूप छान चविष्ट झालेलं आमचं कोबी मंचुरियन, तुम्हीही नक्की ट्राय करा. चला पाहूयात कसं बनवायचं. तर कोबी मंचुरियन बनवायसाठी आपल्याला सर्वप्रथम करायची आहे हिरवी चटणी. तर हिरवी चटणीसाठी आपल्याला लागणार आहे 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, छोटासा अद्रक म्हणजे आल्याचा तुकडा आणि आपल्याला लागणार आहे जिरं. हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घेऊन एकदा बारीक वाटून घ्यायचं. आता आपली हिरवी चटणी रेडी झाली आहे. तर मी इथे काय केलं आहे, एक मोठा कोबी म्हणजे 1 किलो कोबी खिसून घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 टेबलस्पून मीठ. मीठ टाकल्यानंतर आपल्या कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे इथे पाण्याची काही गरज पडत नाही. नंतर आपण टाकणार आहोत हिरवी चटणी, जी आपण आत्ता प्रिपेअर केली आहे. ती हिरवी चटणी टाकून सगळं जिन्नस म्हणजे मीठ, कोबी आणि हिरवी चटणी छान असं मिक्स करून घ्यायचं. तर आहे ना, कोबी मंचुरियन करताना ना आपल्याला कोणत्याही प्रकारचं पाणी लागत नाही, कारण जेव्हा आपण कोबीच्या खिसामध्ये मीठ टाकतो तेव्हा त्याला ॲटोमॅटिक पाणी सुटतं आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या पाण्याची गरज पडत नाही. आता नंतर आपल्याला टाकायचं आहे थोडंसं लाल तिखट. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आमच्याकडे लहान मुलं खाणार होती, त्यामुळे मी लाल चटणी थोडीशी कमी टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. आता कोबी मंचुरियन कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला ॲड करायचं आहे कॉर्नफ्लावर आणि मैदा. तर कॉर्नफ्लावर आहे ना जास्त ॲड करायचा आणि मैदा कमी ॲड करायचा, त्यामुळे आपले कोबी मंचुरियन छान कुरकुरीत होतात. तर ह्याचं प्रमाण किती घ्यायचं? आता ह्या 1 किलो कोबीसाठी मला 1.5 वाटी कॉर्नफ्लावर लागलेला आहे आणि अर्धी वाटी मैदा लागलेला आहे. तर हे प्रमाण तुमच्यासाठी चेंज होऊ शकतं, कारण कोबी एखाद्या वेळेस मोठा असतो, एखाद्या वेळेस छोटा असतो. तर जोपर्यंत आपला छान असा ना गोळा होत नाही आहे, म्हणजे आपल्या पिठाचा छान असा गोळा होत नाही आहे, तोपर्यंत आपल्याला कॉर्नफ्लावर आणि मैदा ॲड करायचा आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, मी हळूहळू म्हणजे हळूहळू चमच्याच्या साह्याने थोडं थोडं कॉर्नफ्लावर आणि थोडं थोडं मैदा ॲड करत आहे. तर आहे ना, मी इथे मैद्याचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. मैद्याचं प्रमाण मी अर्धी वाटीच ठेवलं आहे, पण मी कॉर्नफ्लावर 1.5 वाटी घेतलेला आहे. त्या पद्धतीने तुम्हीही तुमच्या पीठ करणार आहोत त्यात तुम्ही अशा पद्धतीने ॲड करू शकता कॉर्नफ्लावर आणि मैद्याचे प्रमाण. आता तुम्ही बघू शकता माझे छान असे पीठ मळून झालेले आहे आणि आता मी या पिठापासून मंचुरियनचे बॉल्स तयार करायला घेणार आहे. तर मंचुरियनचे बॉल आपण जेव्हा बनवतो तेव्हा ते हलक्या हाताने बनवायचे, म्हणजे असे दाबून बनवायचे नाहीत, एकदम असे हातामध्ये घोळसून असे बॉल बनवायचे. कारण जेव्हा आपण दाबून बनवतो ना तेव्हा ते आतून श्रिंक होतात, त्यामुळे जेवढ्या हलक्या हाताने आपल्याला हे बॉल बनवता येतील ना तेवढ्या हलक्या हाताने बॉल बनवायचे आहेत. तर तुम्ही हे बॉल असे आधी बनवून घेऊ शकता किंवा तळता तळताही बनवू शकता. तर मी अशा पद्धतीने थोडे बॉल बनवून घेतलेले आहेत आणि नंतर मी तळायला घेतले आहे. तर आपल्याला तळायसाठी मंचुरियनचे बॉल तळायसाठी लागणार आहे तेल. तर तेल काय करायचं आहे, कढईमध्ये तापायला ठेवायचं. जेव्हा आपल्याला तेल तापेल तेव्हा कमी गॅस करायचा, एकदम लो फ्लेमवरती आपल्याला मंचुरियनचे बॉल तळायचे आहेत, जेणेकरून ते आतून तळले जातील आणि ते कुरकुरीत होतील. तर तुम्ही बघू शकता मी हलक्या हाताने एकदम तेलाच्या जवळही जात नाही आहे, एकदम साईडने हे मंचुरियनचे बॉल मी तेलात सोडत आहे. तर तेलात टाकल्यानंतर एकदम ते लाल व्हायला लागले, थोडेसे लाल व्हायला लागले की नंतरच आपण ह्याला उलटं करायचं आहे, म्हणजे हलवायचं चमच्याच्या साहाय्याने किंवा उलटण्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने. तर लगेच आपल्याला पलटी करायची नाही आहे, जेव्हा ते थोडेसे लाल व्हायला लागतील तेव्हा ते पलटी करायचे. आता तुम्ही बघू शकता एक 2-3 मिनिटांनंतर छान असे लाल व्हायला लागलेले आहेत. तर आहे ना कोबी मंचुरियन तळताना ते एकदम लो फ्लेमवरती तळायचं असतं, म्हणजे ते आतून छान असे कुरकुरीत होतील आणि खूप वेळ कुरकुरीत राहतील. तर आहे ना ही आता आपले मंचुरियन रेडी होत आहेत. जेव्हा आपण कोणत्याही चायनीज प्रकार बनवत असतो तेव्हा कोबी नेहमी फ्रेश घ्यायचा, कारण कोबी जर आपला सुकलेला असेल किंवा तो जुना असेल तर तो मऊ होतो आणि त्याची चव पण उग्र असा वास येतो. तर हे मेक शुअर करा की जेव्हा आपण कोबी रिलेटेड कोणतीही पदार्थ बनवत असू तेव्हा आपण कोबी ताजाच घ्यायचा आहे. तर आता आपण पाहणार आहोत की कोबी मंचुरियनची ग्रेव्ही कशी बनवायची. आता मी एका कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि एक मोठा चॉप केलेला कांदा ॲड केलेला आहे. तो छान असा लालसर परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा लालसर झाला की आपण ह्यात ॲड करणार आहोत छोटंसं टोमॅटो. टोमॅटोही छान असं चॉप करून घ्यायचं आहे आणि तेही छान असं परतायचं आहे. कांदा आणि टोमॅटो छान असं परतलं की आपण ह्यात थोडंसं मीठ ॲड करणार आहे, एकदम किंचित मीठ ॲड करायचं आहे. आता ना मी कोबी मंचुरियनचं ग्रेव्ही बनवण्यासाठी वापरते चिंग चायनीजचा व्हेज मंचुरियन मसाला. तर मी इथे 10 रुपयेवाल्या 2 पुड्या यूज करत आहे. त्यात पाणी वतायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदम सरसरीत पातळ लिक्विड तयार करायचं आहे आपल्याला. हे जे लिक्विड आपण केलं आहे ते लिक्विड आपल्याला ना आपण जो कांदा आणि टोमॅटो परतून घेतला आहे त्यात ॲड करायचं आहे, म्हणजे ओतायचं आहे आणि छान असं कमी गॅसवरती उकळी फुटून द्यायची आहे. उकळी फुटलं की हे ॲटोमॅटिक आहे ना घट्ट व्हायला लागतं. मग घट्टनुसार आपल्याला थोडंसं पाणी कमी जास्त करून थोडं पाणी ॲड करून ते छान असं सरसरीत बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे पाणी मी ॲड केलं आहे. आता थोडंसं ह्यात एक आहे ना ग्लास मी पाणी ॲड केलं आहे आणि ग्रेव्ही छान अशी व्हायला सुरुवात झालेली आहे. एक 5 ते 10 मिनटानंतर आहे ना आपली ग्रेव्ही छान अशी घट्ट दाटसर व्हायला सुरुवात होते. मी ना 10 मिनटानंतर तुम्हाला दाखवतीये. हे बघा कशी दाटसर ग्रेव्ही झालेली आहे. त्यात आपल्याला कांदा आणि टोमॅटोही दिसत आहे. तर छान अशी ग्रेव्ही रेडी होत आलेली आहे आपली. तर गॅस कमीच ठेवायचा आहे, कमी गॅसवरती आपल्याला ही ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे.
तर ही ग्रेव्ही बनवताना ना तुम्हाला आहे ना तुम्ही ह्यात आहे ना गाजर, चॉप केलेलं गाजर किंवा शिमला मिरचीही ॲड करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही व्हेजीज ॲड करू शकता, तेही चालेल. तर मी काय करते इथे एका साईडला मी ग्रेव्ही ठेवलेली आहे कमी गॅसवरती आणि एका साईडला मी मंचुरियन तळून घेते आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे म्हणजे एका साईडला तुम्हाला मंचुरियन तळून घ्यायचे आहेत आणि एका साईडला ग्रेव्ही करायला ठेवायची आहे. एक दोन्हीही म्हणजे मंचुरियन आणि ग्रेव्ही दोन्हीही एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे पदार्थ बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्पी आपले मंचुरियन झालेले आहेत. आता आपल्याला हे मंचुरियन आपल्या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचे आहेत. मी निम्मे मंचुरियन ग्रेव्हीमध्ये ॲड करत आहे आणि निम्मे आम्हाला कुरकुरीतच खायला आवडतात. तुम्ही शेजवान चटणीसोबतही हे मंचुरियन खाऊ शकता, एन्जॉय करू शकता. तर आपल्याला मी निम्मे इथे मंचुरियन ॲड केलेत. ग्रेव्हीमध्ये अशा प्रकारे तुम्हाला मंचुरियन ॲड करायचे आहेत. 2 ते 3 मिनटं आपल्याला कमी गॅसवरती छान असे एक उकळी आणून द्यायची आहे आणि नंतर सर्व करायचे आहेत. एकदम सुंदर टेस्टी झालेले माझे मंचुरियन. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि सांगा रेसिपी कशी वाटली. कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील आणि माझ्या चॅनलला फॉलो करा. खूप साऱ्या नवनवीन रेसिपीजसाठी, घरगुती रेसिपींसाठी अगदी चमचमीत, टेस्टी आणि खूप साऱ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांसोबत माझ्या चॅनलच्या रेसिपीज शेअर करा. Thank you.